लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 2 जानेवारीच्या भागामध्ये कलाचे बाबा कलाच्या डोक्यावरती हात ठेवतात आणि म्हणतात, मी न कलेची शपथ घेऊन सांगतोय की या लग्नाला मी तयार आहे. रोहिणी हे सगळं ऐकते आणि खूप खुश होते आणि विचार करते, चला सगळं माझ्या मनासारखंच चाललंय. पण इकडे नैनाच्या मनामध्ये वेगळंच चालू असतं. नैना विचार करते, आई तुझ्यामुळे आज दोघंजणं हे लग्नाला तयार झालेत, पण मला अद्वैतसोबत लग्न नाही करायचं आहे, मला राहुलसोबत करायचं आहे, हे पण तुला मी सांगेन आणि यासाठी सुद्धा मनवेन, असा विचार करत नैना डबल गेम करत असते. तोपर्यंत इकडे आता अद्वैतचे बाबा प्रदीप घरी आलेले असतात आणि आबा म्हणत असतात, काय रे प्रदीप, अरे होतास कुठे तू? यावरती अद्वैत सांगत असतो, लोकांना दिलेली कामं, ठरलेली कामं ती पूर्ण करत असतील, घरासाठी त्यांची प्रायोरिटीच नाही आहे ना. प्रदीप म्हणतो, असं नाही आहे, आर्ट सर्कलमध्ये माझ्या काही कमिटमेंट होत्या त्याच कमिटमेंट पूर्ण करत होतो. यावरती अद्वैत म्हणतो, बरोबर आहे, तुमच्यासाठी घरापेक्षा जास्त बाहेरच्या कमिटमेंट महत्त्वाच्या आहेत. मला तर वाटतंय आता ना मला तुम्हाला भेटायचं असेल तर अपॉइंटमेंटच घ्यायला लागेल. यावरती आता इकडे प्रदीप म्हणतो, हे सगळं आधीपासून ठरलं होतं, जर आजचा प्लॅन मला आधी माहिती असताना तर नक्कीच मी वेळेत आलो असतो. यावरती अद्वैत म्हणतो, हो मग माझं कॉन्व्होकेशन, माझ्या शाळेच्या पॅरेंट्स मीटिंग याच्या डेट तर आधी ठरलेल्या असायच्या, पण तुम्ही कुठे कधी तिकडे आला होतात? तुम्ही कधीच नाही आला होतात. तुम्ही ना तुमचं art circle out of the way जाऊन मॅनेज करताय, तिथल्या कमिटमेंट, तिथल्या प्रायोरिटी हे महत्त्वाचं आहे. पण माझं काय, माझ्यासाठी तुमच्याकडे वेळच नाही आहे. मला तर वाटतंय माझ्या लग्नात तरी तुम्ही वेळेवरती याल की नाही मला खरंच खात्री नाही आहे, असं म्हणत अद्वैत आता खूप चिडलेला असतो आणि प्रदीप तो वेळेमध्ये आलेला नसल्यामुळे अद्वैतचा राग राग होत असतो आणि तो न जेवता तिकडून उठून जातो. इकडे आता प्रदीप सांगत असतो, मला सुद्धा जेवायचं नाही आहे. आणि त्यावरती सरोज म्हणते, हे काय चाललंय, पोरगा उठून गेला त्याला मनवायचं सोडून स्वतः जेवणावरून उठताय, असं म्हटल्यावरती प्रदीप पण तिकडून उठतो. बापलेक दोघंही न जेवता जातात. नंतर आता प्रदीप आपल्या रूममध्ये येतो आणि अद्वैतच्या लहानपणीचे फोटो पाहायला लागतो आणि त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तितक्यात तिथे सरोज येते आणि म्हणते, हे बरं आहे, म्हणजे अशा पळवाटा शोधायच्या आणि मुलापासून लांब पळायचं. यावरती प्रदीप म्हणतो, जर पळवाटा शोधायच्या असत्या तर मी घरी आलोच नसतो. यावरती सरोज म्हणते, तुम्हाला काहीच नाही वाटत का, लहानपणापासून मुलगा तुमच्या प्रेमासाठी तरसतो आहे, दरवेळेला दरवेळेला त्याचा तुम्ही कधी विचारच नाही केला आणि मी आत्तापर्यंत सहन करत आले हो, पण मी सहन करत आले म्हणून माझा मुलगा सहन करेल हे मात्र धरू नका. लग्नासाठी विषय होता, त्याला त्याच्या वडील बरोबर असणं गरजेचं वाटत होतं. आई म्हणून मी जबाबदारी सगळी घेते, पण वडील म्हणून तुम्ही त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं असावं असं त्याला वाटतं, त्यात काय गैर आहे? यावरती प्रदीप म्हणतो, हो मी माझ्या बाजूने करण्याचा प्रयत्न करतोय, पण माझ्या कमिटमेंट पण आहेतच की. सरोज म्हणते, तुमच्या कमिटमेंट बाजूला ठेवा, एकुलता एक मुलगा आहे, त्याच्या पण काही कमिटमेंट प्रायोरिटी असतात, हे तुम्हाला कधी समजणार? एका बापाची मुलाला दर पावलोपावली गरज पडते, आई ती गरज नाही पूर्ण करू शकत, असं म्हणत सरोज आता इकडे सांगत असते. तोपर्यंत इकडे आता संगीताला सगळं आठवत असतं आणि या सगळ्या प्रकारामध्ये अगदी आता नैनाचं लग्न ठरलंय म्हणून ती खूप खुश असते. तेवढ्यात नैना विषय काढण्यासाठी की मला अद्वैतसोबत नाही तर आता मला राहुलसोबत लग्न करायचं आहे हे सांगण्यासाठी संगीताच्या इथे येते आणि तिला मिठी मारते आणि आई आई तू किती माझ्यासाठी काही करतेस, खरंच खूप खूप thank you. यावरती संगीता म्हणते, आईला कधी कुणी thank you म्हणतं का? तुला माहिती आहे का, ज्या वेळेला तू माझ्या पोटी जन्माला आलीस ना, तुझा चेहरा बघितला आणि तेव्हाच मी विचार केला की इतकी ही वेगळी गोड दिसणारी राजकन्या माझ्या पोटी कशी काय जन्माला आली. आणि तेव्हाच मी ठरवलं की माझ्या राजकन्येसाठी मी योग्य तो राजकुमारच शोधेन, माझ्या राजकन्येला जसा शोभेल तसा राजकुमार शोधेन आणि त्याशिवाय तिचं मी लग्न करणार नाही. आणि तुला सांगू का, त्या दिवशी अद्वैत चांदेकरला पाहिलं ना तेव्हा मला क्लिक झालं की हाच तुझा राजकुमार आहे. त्यावरती मात्र आता थोडीशी नैनी गडबडते. नैनी बोलायला आली असते की तिला अद्वैत नाही तर राहुलसोबत लग्न करायचं आहे. पण आता ती म्हणते, आई मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. संगीता मात्र तिचं काही ऐकत नसते. ती सांगत असते की अद्वैत चांदेकर आणि तुमच्या दोघांचा जोडा राजा राणीसारखा शोभेल आणि माझी नैनी श्रीमंताच्या घरामध्ये राज करेल. नैना म्हणते, आई ऐक ना, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. पण तिकडे आता बाबा आल्यामुळे नैना तो विषय थांबवते आणि विचार करते आत्ता नको, म्हणजे बाबांच्या समोर हा विषय काढला तर आधीच लग्नासाठी तयार झालेले बाबा उगाच नाराज होतील, त्यामुळे मला लग्नाचा विषय काढायला नको. आणि ती म्हणते की आई मी नंतर बोलते. राहुलबद्दल बोलण्याचा विचार ड्रॉप करत नैना तिकडून निघून जाते. पण नैनीला काहीतरी सांगायचं आहे हे संगीताच्या लक्षात येतं. शेवटी ती आई असते, तिच्या लक्षात येतं की काहीतरी गडबड आहे आणि कलाचे बाबा तिकडे आल्यामुळे ती गप्प बसलेली असते. तोपर्यंत इकडे अद्वैत खूप नाराज असतो आणि त्याला मनवण्यासाठी सोहम येतो. सोहम म्हणतो, काय झालं ब्रो, खूप उदास आहेस तू. यावरती अद्वैत म्हणतो, नाही रे, कधीतरी होतं असं. यावरती सोहम म्हणतो, बोल ब्रो, तू मोठा आहेस म्हणून दरवेळेला ओझं मनावरती ठेवून तू राहणार असं काही करू नकोस. तुझ्या मनात जे काही आहे ना ते बोल, तू मोकळा हो. मग अद्वैतचा बांध फुटतो. आत्तापर्यंत मनामध्ये दाबून ठेवलेलं सगळं तो बोलायला लागतो आणि म्हणतो, लहानपणापासून दरवेळेला प्रत्येक मुलाला वाटत असतं की आपलं रिपोर्ट कार्ड आपल्या वडिलांनी पाहावं, त्याचं कौतुक करावं. म्हणजे शाळेत कितीही मार्क मिळाले, शाळेमध्ये कितवाही नंबर आला तरीसुद्धा असं वाटतं की घरी आल्यावरती वडिलांनी कार्ड बघावं, त्याच्यावरतून आपल्याला शाबासकी द्यावी. पण हे सगळं कधी माझ्या नशिबात नव्हतं. हे सगळं ज्याला मिळतं ना तो किती भाग्यवान असेल. प्रत्येक वेळेला वडील खंबीरपणे आपल्या पाठीशी उभे असतात. हे भाग्य मिळायला खूपच भाग्य लागतं, असं म्हणत अद्वैत आपल्या मनातली खंत सांगत असतो. तोपर्यंत इकडे आता नैनी राहुलने दिलेलं घड्याळ हातामध्ये घेते आणि विचार करते, काहीही कळत नाही आहे, मला कोणत्याही गोष्टीची क्लिअरिटी येत नाही आहे. मला अद्वैतसोबत लग्न तर नाहीच करायचं आहे, मी लग्न करीन तर राहुलसोबतच. पण राहुलसोबत लग्न करायला तो माझ्यासोबत लग्न करायला तयार आहे का हे सगळ्यात महत्त्वाचं मला जाणून घेतलं पाहिजे. म्हणजे त्याचं माझ्याशी लग्न करण्याची इच्छा आहे की नाही हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. ते काही नाही, आधी मला राहुलसोबत बोलायला पाहिजे. राहुलसोबत बोलल्यावर ती क्लिअरिटी येईल आणि त्यानंतरच मी आईसोबत बोलेन की मला राहुलसोबत लग्न करायचं आहे, आधी राहुलचा होकार येऊ दे. म्हणून नैनी पुन्हा विषय काढण्यासाठी थांबते. तोपर्यंत अद्वैत सांगत असतो, सोहम या सगळ्याचा तुला खूप अनुभव असेल ना, म्हणजे तुझ्या पाठीवरून दरवेळेला मायेचा हात फिरतो, पण या सगळ्याला मी पोरकाच राहिलो. पण मी ना हे सगळं मनात दाबत आलो, मला खूप त्रास होत होता, पण तरीसुद्धा माझा त्रास मी कुणासमोर उघड नाही केला. का माहिती आहे? कारण माझा त्रास बघून आईला त्रास होईल, आईला त्रास होईल म्हणून मी काहीच सांगायचा प्रयत्न नाही केला किंवा कधी विचारलं पण नाही. पण काय होतं ना, मी पण माणूसच आहे ना, कधी कधी माझ्या मनात पण मनातली भावना बाहेर येते. असं म्हटल्यावरती सोहम म्हणतो, it's okay bro, तू किती जबाबदारीचं ओझं घेऊन राहणार आहेस, कधीतरी तुझ्या मनातलं बाहेर येणं आवश्यक आहे, नाहीतर मनातल्या मनात तुला त्रास होईल. पण मी एक सांगू का, आता या गोष्टींचा विचार करू नकोस, आता न सगळंच चांगलं होणार आहे, कारण नैनावहिनी तुझ्या आयुष्यात येणार आहे. ज्या आता तुझं लग्न ठरलंय, तुला आनंदी राहायला पाहिजे. नैनावहिनीसारखी मुलगी तुला जशी हवे तशी तुझ्या आयुष्यात येणार आहे आणि त्यामुळे तुझं आयुष्य खूप चांगलं होणार आहे. पण सोहमला काय माहिती असतं की नैना कोणत्या प्रकारची मुलगी आहे आणि आयत्या वेळेला अद्वैतला धोका देऊन ती अद्वैतला खूप मोठ्या संकटात टाकणार आहे. पण तो आपल्या परीने समजवत असतो, तुझं लग्न झालं, नैना वहिनी घरात आली की सगळं काही सुकर होईल, तू नको काळजी करूस ब्रो. आणि मला असं वाटतंय आजच्या दिवस मी तुझ्यासोबत झोपतो, म्हणजे ना तुला असं एकाकी वाटणार नाही. असं म्हणत सोहम एक आपल्या भावाचं जेस्चर दाखवत असतो. भाऊ एकाकी आहे तर त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. अद्वैत म्हणतो, हे बघ, तू लहान आहेस माझ्यापेक्षा, मी लहान नाहीये, इतका काही मोठेपणा दाखवायची गरज नाहीये आणि मी काही घाबरत नाही बरं का. हे बघ, माझा मी झोपेन, तू इतकं बोललास तरी खूप आहे. असं म्हणत अद्वैत सोहमला समजवत असतो. सोहम त्याच्यासोबत थांबायला तयार असतो, पण अद्वैत त्याला काही थांबू देत नाही. आणि आता सोहम निघून गेल्यावरती अद्वैतच्या मनामध्ये नैनाचा विचार येतो. म्हणजे आता सोहमने सांगितलेलं असतं की लग्न झालं, हे सगळं व्यवस्थित झालं की नैना बहिणीसोबत तुला मैत्रिणीसारखं फिलिंग येईल, तुला मनातलं सगळं शेअर करता येईल, म्हणजे तुझ्या मनामध्ये राहणार नाही आणि तुला तो त्रास होणार नाही. अद्वैतला हे खूप भारी वाटतं आणि तो विचार करतो, सोहम जे बोलला ते बरोबर आहे, मला आत्ताच्या आत्ता नैनाला फोन करून महालक्ष्मीच्या मंदिरात बोलवायला पाहिजे, जेणेकरून आम्हाला दोघांना बोलता येईल. आणि तो रात्रीच्या वेळेला फोन करून आता नैनाला सांगतो की महालक्ष्मीच्या मंदिरात ये. पण नैनाला मात्र अद्वैतला भेटण्यामध्ये काडी मात्र इंटरेस्ट नसतो. तर नैना इकडे युक्ती करते. नैना आता ताबडतोब कलाला सांगते की कला, तू जा बरं महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये, आत्ताच्या आत्ता जा आणि माझ्यासाठी प्रार्थना कर. कला बिचारी महालक्ष्मीच्या मंदिरात येते आणि पाहते तर काय, अद्वैत चांदेकर तिकडे आलेला असतो. मग ती ताबडतोब फोन करून नैनाला सांगते, म्हणजे तुला अद्वैत चांदेकरला या वेळेला भेटायचं नव्हतं म्हणून तू मला पाठवलंस. अगं पण तुला माहिती आहे का नैनाताई, तो खूप अस्वस्थ आहे, तुझ्या भेटीची त्याला गरज आहे, तो इकडे उदासपणे बसलेला आहे. तर यावरती नैना म्हणते, मग आता मी काय करू? कला सांगते, तू एक काम कर, त्याला फोन कर, त्याला फोन करून सांग की महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये जा आणि डोळे शांत करून तिकडे पडून राहा किंवा डोळे शांत करून तुझ्या मनातलं सगळं जे आहे ते महालक्ष्मीसमोर बोल, तुला हलकं वाटेल. मग ताबडतोब नैना फोन करून अद्वैतला सांगते, सॉरी हं, म्हणजे इतक्या रात्रीचं आईने मला सोडलं नाही म्हणून मला येता आलं नाही, सॉरी, म्हणजे तुमच्यासोबत कमिटमेंट होती पण मी चुकले. यावरती अद्वैत म्हणतो, काही नाही, मला खूप एकटं वाटत होतं म्हणून मी तुम्हाला बोलवलं होतं काही गप्पा मारायला. यावरती नैना म्हणते, एक काम करा, शांतपणे महालक्ष्मीच्या गाभाऱ्यात जा, डोळे बंद करा, डोळे बंद करून छानपैकी तिथे उभे राहा आणि आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी देवीसमोर सांगा. जे कलाने सांगितलेलं असतं ते सगळं सगळं नैना जसं तसं बोलते. कलाच्या शब्दांचा नेहमीप्रमाणे अद्वैतवरती आता मात्र प्रभाव पडतो आणि अद्वैत मंदिरात येतो, देवी आईच्या समोर नतमस्तक होतो. अखेर कलामुळेच अद्वैतच्या मनाला शांती आलेली असते आणि खोटारड्या नैनांनी पुन्हा एकदा धोका दिलेला असतो.